नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनल नवीन गोष्टीवर. आज आपण बोलणार आहोत धुलीवंदन या सणाविषयी. हा सण का साजरा केला जातो आणि त्यामागील ऐतिहासिक, धार्मिक आणि वैज्ञानिक कारणे काय आहेत? तर धुलीवंदन म्हणजे काय? धुलीवंदन हा होलिका दहनानंतरच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो आणि याच दिवशी गुलाल, रंग उधळून लोक एकमेकांशी प्रेमाने सण साजरा करतात. तर आता आपण बघणार आहोत धुलीवंदनाचे धार्मिक कारण. धुलीवंदनाचा संबंध प्रल्हाद आणि होलिका यांच्या कथेशी आहे. राजा हिरण्यकश्यपू याने भगवंताची भक्ती करणाऱ्या आपल्या मुलाला प्रल्हादाला मारण्याचा कट रचला. त्यासाठी त्याने होलिका हिला मदतीला बोलावले. होलिकेला अग्निप्रवेशातही न जळण्याचा वर होता, पण जेव्हा तिने प्रल्हादाला गोदीत घेऊन अग्नीत बसण्याचा प्रयत्न केला तेव्हा भगवान विष्णूच्या कृपेने होलिका जळून खाक झाली आणि प्रल्हाद सुरक्षित राहिला. याच विजयाच्या स्मरणार्थ होलिका दहन आणि त्यानंतरचा दुसरा दिवस म्हणून धुलीवंदन साजरा केला जातो. पुढे आपण जाणून घेऊया धुलीवंदनाची वैज्ञानिक कारणे. हवामानाचा बदल. या सणाच्या वेळी थंडी कमी होत जाते आणि उन्हाळा सुरू होतो. हवामानातील बदल हा आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतो. गुलाल आणि नैसर्गिक रंग. यामध्ये वापरण्यात येणारे नैसर्गिक रंग त्वचेसाठी आणि आरोग्यासाठी फायदेशीर असतात. संमेलन आणि सकारात्मक ऊर्जा. लोक एकत्र येतात, भाषण विसरतात आणि स्नेहभावना वाढवतात. त्यामुळे समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. धुलीवंदनाच्या दिवशी लोक एकत्र येतात, गुलाल लावून एकमेकांना शुभेच्छा देतात, गाणी, नृत्य, मिठाई आणि विविध खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतात. काही ठिकाणी पारंपरिक पद्धतीने धुळवड खेळली जाते, जिथे लोक एकमेकांवर रंग उधळतात. तर मित्रांनो, धुलीवंदन हा वसंत ऋतूचे आगमन आणि चांगल्या वाईटावर विजय आणि एकात्मतेचे प्रतीक आहे. या सणाच्या आपण सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.